Hello everyone, so आता हे इथे ना तुम्ही बघताय मी पराठे बनवले आहेत मस्त. तुमच्यासोबत ही रेस रेसिपी मी शेअर करायला इकडे घेतली आहे व्हिडिओच्या मार्फत. आणि हे पराठे बघून तुमच्या तोंडाला तर पाणी सुटलंच असेल आणि मला खूप मला पण खूप अशी खायची इच्छा झालेली म्हणून मी हे बनवायला पण घेतले. सो चला तुमच्यासोबत वेळ न घालवता हे मस्त लुसलुशीत असे सॉफ्ट एकदम झाले आहेत, त्याची रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी इथे मी हे गव्हाचं पीठ घेतलं याच्यामध्ये आणि थोडंसं ना पीठ आपलं सॉफ्ट होण्यासाठी किंवा ते पराठे असे तुटून नको जायला किंवा असे कडक नको व्हायला म्हणून मी याच्यामध्ये थोडंसं बेसनचं पीठ ॲड केलं, थोडंसं मीठ ॲड केलं इकडे. आणि कणिक हे मळून घेतानाच ह्याच्यामध्ये ऑइल पण थोडंसं टाकून घेतलं आहे. आता हे मी मस्त मिक्स करून घेते. आणि जर तुम्ही असंच केलात ना तर जसे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवले तसेच तुमचे पराठे बनणार, एवढं मी नक्की तुम्हाला गॅरंटी देते. तर इकडे मी ते भिजवून ठेवलं होतं थोडा वेळ, बघता तुम्ही असं सॉफ्ट आपल्याला पीठ हवं आहे. Then इकडे मी आलं लसूणची पेस्ट आणि मिरची म्हणजे पेस्ट बनवून घेतलेली, इकडे बॉईल केलेले बटाटे होते. आता हे बटाटे जेव्हा आपण बॉईल करतो ना कुकरमध्ये तर थोडं हाफ पाणी ठेवायचं, पूर्ण डीप होईल एवढं पाणी नाही ठेवायचं आहे, because बटाटे पाणी शोषून घेतात आणि मग नंतर ते बॅटर करताना त्याला पाणी सुटतं. आणि मग अशा प्रकारे ते मी इकडे किसून घेतले, बघितलात तुम्ही. ह्याच्यामध्ये धनापूड, मिरची पावडर, गरम मसाला, इकडे गरम मसाला ॲड केला आहे. Then मिरची पावडर इकडे मी ॲड केली. त्याच्यानंतर हळद, तुम्हाला जेवढं हळद फ्लेवरिंगसाठी हवं आहे तेवढं हळद. Then मीठ, मीठ तर आपल्याला लागणारच आहे याच्यामध्ये, कस्तुरी मेथी, then जिरा पावडर, असं सगळं हे मी इथे ॲड करते, तुम्ही बघताय. इकडे मी आता ही कस्तुरी मेथी इथे ॲड केली आहे आणि इकडे चवीनुसार इकडे आपण मीठ ॲड केलं आहे आणि कोथिंबीर. झालं. आता ह्याच्यामध्ये ही पेस्ट आपण जी तयार केलेली आलं मिरची आणि लसूणची ही पेस्ट आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया आणि हे मस्त आपण बॅटर हे सगळं मिक्स करूया. आता काही लोकं बटाटे पूर्ण बॉईल करून ते स्मॅश करतात किंवा बटाट्याची भाजी प्रॉपर जशी आपण येलो बनवतो तशी करून घेतात. तर मला वाटतं तर असं हे बनवून जर तुम्ही पराठे केलात तर खूप छान बनतील, तर असे ट्राय करा. सो आता इथे मी मस्त मिक्स करून घेते आणि तुम्ही बघताय एकदम मस्त. आणि मी थोडं टेस्ट पण करून बघितली हे याच्यामध्ये मीठ वगैरे बरोबर आहे का, ते एकदम मस्त झालेलं, स्पायसी पण एकदम मस्त झालेलं आहे मिक्स करून घेतल्यानंतर. सो हे आपण रेडी झालं आहे. आता तुम्हाला दाखवते ह्याचं स्टफिंग आपण कसं भरणार आहोत. सो इथे मी आधी ना हे सगळे गोळे करून घेते सेम.
सो इथे माझे ना सहा गोळे रेडी झाले आणि आता हे तुम्हाला दाखवते मी स्टफिंग ह्याच्यामध्ये कसं भरायचं. जेवढा आपण गोळा घेतो ना चपात म्हणजे हे पिठाचं, गव्हाच्या पिठाचा गोळा जो बनवलेला असतो तो तो जेवढा घेतो तेवढा थोडंसं जास्त स्टफिंग भरायचं. म्हणजे पराठा आहे ना खूप खायला असं बोलतात ना एकदम टेस्टी लागतो. सगळं पीठ पीठ नाही लागणार गव्हाचं तुम्हाला, म्हणून प्रॉपर ही अशी स्टफिंग भरभरून भरून घ्यायची आणि मग अगदी हलक्या हाताने आपल्याला हा लाटून घ्यायचं आहे. बघा इथे मस्त असे सगळे मी भरून ठेवलेत आणि then इथे आता मी डायरेक्ट तुम्हाला दाखवते मी पटापट कसं लाटायला घेतले ते. तर लाटताना एकदम हलक्या हाताने करायचं आपल्याला. जिथे जिथे मला वाटत होतं मी थोडं थोडं हाताने पण करत होते, because stuffing सगळीकडे जायला पाहिजे म्हणून. ओके. आणि मेन सीन कसं होतं, जर तुम्हाला कुकिंगची सवय असेल ना, तुम्ही सगळ्या गोष्टी ट्राय करत असाल किंवा तुम्ही खूप वर्षापासून सगळ्या गोष्टी बनवताय, तर तुम्हाला लगेच कळतं कुठली कुठल्या गोष्टीला काय करायचं आहे, कसं तिला वळण द्यायचं आहे. सो माझंही तेच आहे, म्हणून मी मध्ये मध्ये लाटणीने किंवा हाताने वगैरे व्यवस्थित करत होते ते. आणि सिरियसली बोलते, हा पराठा जो फर्स्ट मी बनवलेला तो सगळीकडून अगदी सगळीकडून स्टफिंग भरभरून होतं आणि मला तर असं झालेलं की कधी हे प्रॉपर बनतील आणि कधी मी हे खाणार. सो इथे बघा तुम्ही प्रॉपर सगळीकडे स्टफिंग भरून झालं आहे आणि कुठेही पराठा असा तुटलेला नाही आहे. आता इथे आपण त्याला मस्त शेकून घेऊया, मस्त पॅनवरती छान असं भाजून घ्यायचं आहे आणि मीडियम फ्लेम ठेवा, मध्ये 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 थोडं हाय ठेवा, एकदम प्रॉपर पण हाय फ्लेम नको आहे, जेणेकरून फक्त वरूनच शिजलं जाईल म्हणून. आणि आलटून पालटून सारखं एकदम हात थोडं फास्ट ठेवा तुमच्या ह्याच्यामध्ये. आणि तुम्ही तूप लावू शकता, बटर लावू शकता, तेल लावू शकता. आता इथे मला तूप जास्त पण नाही आवडत म्हणून मी तेलच इथे घेतलेलं आणि बटर पण मला जास्त नाही आवडत म्हणून मी तेलच इथे वापरलेलं. सो इथे बघताय तुम्ही एकदम मस्त पराठे आपले रेडी झालेले आहेत. असेच मी सगळे बनवून घेणार आहे आणि तुम्हाला एंडपर्यंत व्हिडिओ बघा. हे बघा खूप छान झालेत मस्त सगळे पराठे. सो कसे वाटले नक्की मला कमेंट करून सांगा. Bye bye.